रवींद्र वायकर खरी शिवसेना आहे असं म्हणून लढत असतील तर ह्या निवडणुकीत खरी शिवसेना कोण आहे हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. आणि रवींद्र वायकरांनी शिवसेनेसमोर लढावंच. शिवसैनिक देखील वाट बघतायत, कारण असे जर गद्दार असतील पक्षामध्ये तर त्यांना गाडण्याचं, राजकीय गाडण्याचं काम हे शिवसैनिक फार मोठ्या मनाने आणि पूर्ण तत्परतेने करतात. हा माझा अनुभव आहे. आणि म्हणून रवींद्र वायकरांना जर असं वाटत असेल ते ज्या पक्षात गेलेत तो पक्ष जर खरी शिवसेना असेल तर ह्या निवडणुकीचा निकाल सांगून देईल की खरी शिवसेना कोणाची आहे. गेले 10 वर्ष अमोल कीर्तीकर यांचे वडील त्या विभागाचे खासदार होते. अमोल कीर्तीकर वडिलांचं काम गेले 10 वर्ष सांभाळत आहेत. या लोकसभेची गल्ली आणि गल्ली अमोल कीर्तीकरांना माहिती आहे. आणि अमोल कीर्तीकर एकटा नाही आहे, त्याच्याबरोबर मी स्वतः आहे, सुनील प्रभू आहेत, सुभाष देसाई आहे, अशी सगळी मोठी फौज ही अमोल कीर्तीकरांच्या बरोबर आहे. त्यामुळे नौखा उमेदवार आहे, कोण आहे, काय आहे हे निवडणुकीचे निकालच सांगतील.
नाही, पण परब साहेब, उत्तर पश्चिममध्ये दोन उमेदवार असे आहेत, शिवसेना युबीटीचे अमोल कीर्तीकर आणि शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर, जे दोन्ही उमेदवार ईडी चौकशीला सामोरे गेले आहेत, दोघांवरही घोटाळ्याचे आरोप आहेत.
हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की एक ईडी चौकशीला सामोरा गेला अमोल कीर्तीकर, तो डगमगला नाही. कोण डगमगत नाही? ज्याच्या मनात पाप नाही आहे तो डगमगत नाही, ज्याच्या मनात आत्मविश्वास आहे तो डगमगत नाही, ज्याला माहिती आहे की मी काही चुकीचं केलेलं नाहीये तो डगमगत नाही. आणि वायकरांना नुसती नोटीस आली, दोनदा चौकशीला बोलवलं, ढसाढसा रडत गेलेत ते. हा माणूस, जो माणूस ढसाढसा रडत गेलेला आहे, सरेंडर झालेला आहे, पायाशी लोळण घेतलेला माणूस आहे, शरणागती पत्करलेला माणूस आहे, हा माणूस लोकसभा काय लढणार? आणि उद्या जर एखादा प्रश्न राहिला उभा की ज्याच्यासाठी तुम्हाला सर्वस्व पणाला लावावं लागतं, असं सर्वस्व पणाला लावण्याची जर वेळ आली तर अशा वेळेला हा उमेदवार टिकणार का? त्या विरोधात अमोल कीर्तीकरांनी सगळा संघर्ष केला, ईडीच्या चौकशीला सामोरे गेले, EOWच्या चौकशीला सामोरे गेले, विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि ते आजही ताठपणे उद्धव साहेबांबरोबर उभे आहेत. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, मी काही केलेलं नाहीये, मी घाबरणार नाही, माझ्यावर किती दबाव आला तरी मी उद्धव ठाकरेंना सोडणार नाही.
नाही, पण अमोल कीर्तीकरांच्या मागे पक्ष जरी असला तरी घरातून त्यांना पाठिंबा नाही, त्यांचे वडीलच त्यांच्या विरोधात प्रचार करणार आहेत.
नसेल ना, म्हणूनच म्हटलं त्याचा राजकीय विश्वास जो आहे त्याला माहिती आहे की त्याने अख्खं शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच त्याचं आता कुटुंब आहे.
जरी वडील त्याच्या विरोधात उभे असले तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे त्याचं कुटुंब आहे आणि हे त्याने स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच्या ताकदीवरती तो आता लढणार आहे.
तिथल्या स्थानिक भाजप नेत्यांनी रवींद्र वायकर यांच्या उमेदवाराला विरोध केला होता, कारण ज्या प्रकारे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते त्यामुळे तिथं स्थानिक नेते अमित साटम असेल यांनी विरोध केला होता. तरी देखील हे आरोप असताना देखील त्यांना उमेदवारी देणं ही अपरिहार्यता आहे.
याचा अर्थ स्थानिक कार्यकर्त्यांना कोणी उचलत विचारत नाहीये. स्थानिक कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलण्याचं काम करावं हा मेसेज ह्या माध्यमातून दिला. जे पैशाने गळगंज आहेत, ज्यांच्याकडे भ्रष्टाचाराचा पैसा आहे, असे जे लोक आहेत अशांनाच फक्त उमेदवारी मिळेल हे याच्यातनं अधोरेखित केलं गेलं आहे.
नाही, पंतप्रधान म्हणतात की ज्यांना ज्यांना ईडीच्या नोटिसा दिलेल्या आहेत त्यांची चौकशी संपलेली नाही आहे, असं पंतप्रधान खुद्द नरेंद्र मोदी म्हणतात. अशा वेळी रवींद्र वायकरांची जर चौकशी सुरू असेल, तुम्ही जर म्हणताय की त्यांना या निवडणुकीमध्ये निश्चितपणे जनता हे दाखवेल, मोदी तेच म्हणतायत ना.
हो ना, आमचं तेच म्हणणं आहे ना. मग त्यांना या सगळ्यांना उचलून सोयीप्रमाणे आत टाकतायत आणि एक वर्ष झाल्याच्या नंतर मग कोर्टात सांगतात की आमचं काहीच म्हणणं नाही, त्यांना जामीन देऊन टाका म्हणून. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती असं घाबरवायचं, स्वतःकडे घ्यायचं, स्वतःकडे घेतलं की त्यांचं, आमचं म्हणणं असं आहे ना, ते निर्दोष आहेत ना, त्यांची चार्जशीट दाखल करून टाका ना निर्दोष आहे म्हणून, त्यांची चौकशी पूर्ण करा आणि निर्दोष आहे म्हणून जाहीर करून टाका. म्हणजे तुम्ही सोयीप्रमाणे काम करताय. आणि पंतप्रधानांनी तर भावना गवळीला पण राखी बांधली, म्हणजे राखी भावना गवळीला बांधली. आता असं आहे की बहिणीचं रक्षण करू शकत नाहीत ते, देशाचं काय रक्षण करणार? आपल्या धर्मामध्ये ज्या वेळेला बहीण राखी बांधते भावाला, ती या उद्देशाने बांधते की माझं भाऊ रक्षण करेल. देशाचे पंतप्रधान आहे, छोटे माणूस तर नाहीये. असे माणूस स्वतःचा असा एवढा मोठा व्यक्तिमत्व स्वतःच्या बहिणीला तिकीट देऊ शकत नाही, याच्यापेक्षा असुरक्षिततेचा कुठला दुसरा पुरावा आहे? आणि याच्या पुढे हे 40 लोक जे गेले आहेत यांच्या तिकिटा किंवा यांची उमेदवारी पुढच्या काळामध्ये कशी धोक्यात आलेली आहे हे यातनं हे सिद्ध झालेलं आहे. परंतु शिंदे गटाची तुम्ही हालत बघताय. ठाणा म्हणजे आनंद दिघेंनी जे ठाणा घडवलं, या ठाण्याची उमेदवारी मिळवण्यासाठी देखील किंवा तो राखण्यासाठी देखील यांना कष्ट पडतायत. हे सांगतायत बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातोय. बाळासाहेबांनी ठाण्याचा हा जो मतदारसंघ आहे हा भारतीय जनता पक्षाकडनं खेचून आणला होता आणि सांगितलं होतं की तुम्हाला जमत नसेल तर मैत्रीपूर्ण लढत करा, मी माझी ताकद दाखवून देतो.
दिघे साहेबांनी ताकद दाखवून दिली होती आणि जबाबदारीने निवडून आणून दिला होता, तो देखील मतदारसंघ राखताना यांच्या तोंडाला फेस आलेला आहे. हे पुढे 40 लोकांचे मतदारसंघ, 10 अपक्षांचे मतदारसंघ कसे राखतील? बीजेपी यांचा खात्मा केल्याशिवाय यांना सोडणार नाही.
ज्या स्वरूपाचे आरोप झालेले होते रवींद्र वायकर किंवा यामिनी जाधव यांच्यावरती, वायकरांचं म्हणणं आहे, काल सुप्रीम कोर्टाची ऑर्डर दाखवत होते की त्यांना पूर्णपणे क्लीन चिट मिळालेली आहे, जे अनधिकृत बांधकामाचा आरोप झालेले आहे. यामिनी जाधवांच्या ॲफिडेव्हिट संदर्भातला केस होती. या केस संदर्भातली सध्याची मेरिट काय आहे, स्टेटस काय आहे आणि तुम्ही त्याचा पाठपुरावा ईडीकडे करणार आहात का?
वायकरांची केस मी हाताळलेली आहे, त्याच्यामुळे मला चांगली माहिती आहे. वायकर ज्या पद्धतीने वायकरांच्या विरोधात मुंबई महानगरपालिका लढत होती हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात, वायकर हायकोर्टात हरले होते. सुप्रीम कोर्टात वायकरांचं मॅटर पेंडिंग आहे. सुप्रीम कोर्टात देखील महानगरपालिकेने पूर्ण विरोध केलेला आहे. जे आरोप त्यांचे आहेत की हा प्लॉट हडपलेला आहे, हे कुठेही आरोप महानगरपालिकेने मागे घेतलेले नाहीत.
रिव्ह्यू करून
म्हणजे
ज्या
पुनरुच्चार केला.
पुनर्विचाराची
ॲफिडेव्हिट.
दिवशी वायकर मिंदेना सरेंडर झाले, त्यांची भेट झाली, त्या दिवशी क्लोज फॉर ऑर्डर झाली. त्याच्यानंतर मुंबई महानगरपालिकेने ॲफिडेव्हिट दिलं की आम्ही याचा पुनर्विचार करू. म्हणजे पूर्ण केसमध्ये तुम्ही विरोध करताय, जेव्हा निकालासाठी राखून ठेवताय आणि हे इथे जाऊन लोटांगण घालतायत, त्यावेळेला महानगरपालिका म्हणते की आम्ही पुनर्विचार करू. महानगरपालिकेने क्लीन चिट दिलेली नाही, महानगरपालिकेने परवानगी दिलेली नाही, महानगरपालिकेने सांगितलं की आम्ही पुनर्विचार करू. पुनर्विचार वायकरना सांगितलं उठ तर उठायचंय, बस तर बसायचंय, नाही बसले पुनर्विचार याचिका खारिज. सगळे आरोप जे किरीट सोमय्याने केले होते, इन्कम टॅक्सची रेड झाली होती, त्या इन्कम टॅक्सच्या रेडमध्ये काय काय सापडलं होतं, हे आम्ही केलेले कोणी आम्ही शिवसेनेने केलेले आरोप नाही आहेत. हे आरोप भारतीय जनता पक्षाने आणि किरीट सोमय्यांनी केले होते. म्हणूनच आज मी तुमच्या समोर आलोय की अशा लोकांना तुम्ही आता उमेदवारी दिलेली आहे, तर अशा लोकांचा प्रचार भारतीय जनता पक्ष करणार का? किरीट सोमय्या यांचा प्रचार प्रमुख होणार का? कारण त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, एक एक नाही 10-10 प्रेस घेतलेले आहे त्या दोघांच्या बाबतीमध्ये. वायकरांच्या कथित बंगला प्रकरणामध्ये अलिबागच्या किरीट सोमय्या किती वेळा अलिबागला गेले, किती वेळा त्यांनी ही पत्रकार परिषदा घेतल्या, या प्लॉटच्या बाबतीमध्ये, जोगेश्वरीच्या भूखंडाच्या बाबतीमध्ये त्यांनी किती पत्रकार परिषदा घेतल्या, किती कागद दाखवले, या सगळ्या कागदांचं, या सगळ्या पत्रकार परिषदांचं करायचं काय? आणि आमचं तेच म्हणणं आहे की त्यांनी सांगितलंय की देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं म्हणून मी केलं. मग आता या गोष्टीला देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आशिष शेलार मुंबईचे अध्यक्ष यांची सगळ्यांची मान्यता आहे का? आणि ते त्यांच्या कार्यकर्त्यांना काय आदेश देणार की या भ्रष्टाचारी लोकांवरती ज्यांच्यावरती आपण आरोप केलेले आहेत यांचे झेंडे तुम्ही नाचवा, यांच्या सतरंजा तुम्ही घाला, यांच्या सतरंजा तुम्ही उचला, अशा प्रकारचे आदेश हे देणार आहेत का? हा आजचा प्रश्न आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.